महाशिवरात्री म्हणजे केवळ उपवास आणि पूजा एवढंच नाही, तर हा एक शक्तिशाली योग आहे, जिथे महादेव स्वतः आपल्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात असं म्हणतात. पण तुम्ही कधी विचार केलाय का की योग्य पद्धतीनं उपासना केल्यास आपल्या इच्छांची पूर्ती लवकर होऊ शकते? या विशेष दिवशी कोणते उपाय करावेत, कोणते मंत्र जपल्यानं आपल्या जीवनात चमत्कार घडू शकतो, धनप्राप्ती, विवाह, संतानप्राप्ती, करिअर आणि सुखसमृद्धीसाठी या दिवशी कोणते उपाय प्रभावी ठरू शकतात, याबद्दलच चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. जर तुम्हालाही आपल्या मनातील इच्छा पूर्ण करायची इच्छा असेल तर महाशिवरात्रीचे सर्वोत्तम इच्छापूर्ती उपाय आज आपण बघणार आहोत. शिवाय हे उपाय तुम्हाला महादेवाची कृपा मिळवून देतील. महाशिवरात्री हा भगवान शंकराला प्रसन्न करण्याचा सर्वोत्तम दिवस मानला जातो. विशेषतः या दिवशी काही विशिष्ट उपाय केल्यास मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या रात्री महादेवाची उपासना केल्यानं भक्ताच्या जीवनातील अडथळे दूर होतात आणि सुखसमृद्धी प्राप्त होते असं सांगितलं जातं. सर्वात आधी पहिला उपाय बघणार आहोत तो इच्छापूर्तीसाठी. महाशिवरात्रीच्या दिवशी स्नानादी संपन्न झाल्यावर सकाळी आणि रात्री कच्च्या दुधानं, मधानं आणि गंगाजलानं शिवलिंगावर अभिषेक करावा. यावेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्यानंतर 3 पत्री ताजे बेलपत्र महादेवांना अर्पण करावे. बेलपत्रावर ओम नमः शिवाय हे चंदनानं लिहावं आणि महादेवांच्या पायाजवळ अर्पण करावं. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी शिवमहिम्न स्तोत्र किंवा रुद्राष्टकम पठन केल्यानंही इच्छापूर्ती होते असं सांगितलं जातं. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करावा. याचबरोबर महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करण्याला विशेष महत्त्व आहे. तेल किंवा तुपाचा दीप लावून महादेवाच्या समोर दीपदान करून रात्री जागरण करावे असं सांगितलं जातं. हा उपाय अधिक प्रभावशाली मानला गेलाय, ज्यामुळे इच्छांची पूर्तता होण्यास मदत मिळू शकते असं सांगितलं जातं. भगवान शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहत आहे. कैलाशाच्या उत्तुंग शिखरावर बसलेले भगवान शिवशंकर आपल्याला समजवतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीवर पोहोचलं पाहिजे. कल्याणाचा मार्ग काटेरी अवघड असतो. श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक ठिकाणी चढणी चढाव्या लागतात. कठीण साधनेशिवाय शिवत्व प्राप्त होत नाही. जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टींपासून वर गेल्याशिवाय शिवत्वाची चमक प्राप्त होत नाही. समुद्र मंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली. अमृत सर्वजण प्यायले, परंतु विष निघताच सर्व पळाले. त्यावेळी सृष्टीच्या कल्याणासाठी हे विष भगवान शिवशंकरांनी पिऊन टाकलं. अमृत पितो तो देव, विषपान करतो तो महादेव, म्हणून भगवान शिवशंकराला नीलकंठ म्हणतात. भगवान शिवशंकरांवर होत असलेला अभिषेक आणि त्यातून ठिपकणारे थेंब थेंब पाणी हे सातत्य सुचवतं. भगवान शिवशंकराची सेवा महाशिवरात्रीच्या दिवशी करावी असं शास्त्र सांगतं. ती आपण पुढील प्रमाणे करू शकता.
महाशिवरात्रीच्या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तर आपल्या इच्छांची पूर्ती करण्यासाठी हे सोपे आणि प्रभावी उपाय आपण नक्कीच घरच्या घरी करू शकता. त्यासाठी काय करावं तर महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी महादेवाच्या पिंडीची षोडशोपचारे पूजा करावी. अभिषेक सुरू झाल्यावर पुढील क्रमाने अभिषेक स्तोत्र आणि मंत्राचं पठण करावं. सर्वप्रथम श्री गणपती अथर्व शीर्ष एक वेळा म्हणावं. नंतर संस्कृत मराठी रुद्र एक वेळा म्हणावं. त्यानंतर 24 वेळा किंवा एक माळ गायत्री मंत्र म्हणावा. 11 वेळा संजीवनी मंत्र म्हणावा. 11 वेळा अमृत संजीवनी मंत्र म्हणावा. 11 वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणावा. एक वेळा कालभैरवाष्टकम म्हणावं. एक वेळा शिवकवच म्हणावं. एक वेळा शिवमहिम्न संस्कृत किंवा मराठीमध्ये असेल तर म्हणावं. एक वेळा द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र म्हणावं. एक वेळा रामरक्षा स्तोत्र म्हणावं. एक वेळा श्रीसूक्त म्हणावं. एक वेळा शिव अष्टोत्तर नामावली म्हणावी आणि 11 वेळा शिवहर शंकर हा मंत्र म्हणावा. पूजा झाल्यानंतर आरती करावी. 3 आरत्या म्हणाव्यात. यानंतर मंत्रपुष्पांजली, प्रार्थना, जय जयकार करून प्रसाद घ्यावा. उपवासाचे 6 नैवेद्य आपण समर्पण करावे आणि भगवान शिवाला इच्छापूर्तीची कामना करावी. अभिषेक सुरू करण्यापूर्वी भगवती देवी पार्वती मातेसाठी आपण खंड नारळाची ओटी सुद्धा भरू शकतो. अशा पद्धतीनं महाशिवरात्रीला भगवान शिवशंकराची सेवा रुजू करावी. यामुळे सर्व इच्छांची पूर्तता होण्यास नक्कीच मदत मिळते आणि तेही निश्चित लवकरच फलप्राप्ती होते असं सांगितलं जातं. याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राक्ष धारण केल्यानं महादेवाची कृपा होते असं म्हणतात. शिवयंत्र घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी स्थापन केल्यानं व्यवसायात वृद्धी होते असंही म्हटलं जातं. या दिवशी महालक्ष्मी आणि शिवकवच वाचल्यानं आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत मिळू शकते. शिवाय महाशिवरात्रीच्या रात्री 12 वाजता एक दिवा लावून महादेवांना अर्पण करावा. पंचामृत अभिषेकानंतर शिवलिंगावर चांदीचा नाग अर्पण केल्यानंही इच्छापूर्ती होते असं म्हणतात. महाशिवरात्रीमध्ये 4 प्रहरात शिवपूजन आणि मंत्रजप केल्यानं विशेष फलप्राप्ती होते असं सांगितलं जातं. यापैकी आपल्याला जमेल ती सेवा आपण महाशिवरात्रीच्या दिवशी करू शकता, ज्याचे निश्चितच फळ आपल्याला प्राप्त होऊ शकतात. महाशिवरात्रीला भक्तिभावानं पूजा उपाय केल्यास भगवान शिवशंकर आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करतील. विशेषतः यंदाच्या महाशिवरात्रीला शुभयोग असल्यानं ही संधी तुम्ही दवडू नका. योग्य मंत्र, अभिषेक आणि दान केल्यानं जीवनात सुख, समृद्धी आणि शांती, यश आपल्याला नक्कीच मिळेल. महाशिवरात्री हा केवळ एक सण नाही तर महादेवांची कृपा मिळवण्याची एक सुवर्ण संधीच आहे असं मानून या पवित्र दिवशी श्रद्धा आणि भक्तीनं उपासना करावी. आपल्यालाही इच्छित यश, सुख, समृद्धी आणि शांती प्रदान होण्यास नक्कीच मदत मिळू शकेल.
जर हे उपाय मनपूर्वक आणि शुद्ध भावनेने केले तर महादेव नक्कीच तुमच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण करतील. त्यामुळे ओम नमः शिवायचा जप करा, भक्तिभावानं शिवपूजन करा आणि आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणा. महादेवाची कृपा तुमच्यावर सदैव राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. बोला हर हर महादेव. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.